नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे भावांनो. आता इतक्यात आपलं फाय जी सुरू झालं म्हणून फक्त लाईव्हवर आलो भावा. दिवसभर झाला आपलं रिचार्ज संपलं होतं भावांनो, आता फाय जी केलं, आता टेन्शन नाही. तुम्ही म्हणता करत जा, लाईक करत जा भावांनो. आपल्या गावाला निखिल राव. तर भावांनो कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करा. भावांनो असा सपोर्ट हवा. आणि भावांनो कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करा.
आपण शेतीविषयी व्हिडिओ टाकत असतो भावांनो. तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंट करीत जा, लाईक करीत जा आणि जितके होते तितके शेअर करीत जा भावांनो. याने माझे मोटिवेशन वाढतं भावांनो. माझ्या फोनमध्ये नेट नव्हतं, आता वैयक्तिक फाय जी सुरू झाला आता म्हणून लाईव्ह आलो भावांनो.
तुला रात्री मोबाईल घेतला
तर आपलं गाव आहे भावांनो.
रोड चालू नसताना काय
वैयक्तिक आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ आपण टाकत नाही भावांनो, ओरिजिनल व्हिडिओ असतात भावांनो. त्याच्यामुळे सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा भावांनो. मी माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव या गावामध्ये राहतो भावांनो. कधी जर आला तर नक्की भेट द्या भावांनो. हाय साहिल डबले भाई, हाय साहिल ढोबले भाई, कुठून बोलतो? <laughs> गाव दाखवतो एक मिनिट भाई. या गावामध्ये राहतो भावांनो मी. लाईट आहे ना, या गावामध्ये राहतो भावांनो. तरी तुम्ही बी कमेंट करा भावांनो, कोणकोणत्या गावामध्ये राहतात तुम्ही, कुठून कुठून बोलता.
आता शिकणे सुरू झालं भावानो. तुम्हाला तर काल परवा दिवशी लाईव्हमध्ये सांगितलं होतं भावानो, आपल्या फोनमध्ये नेट नाही म्हणून व्हिडिओ पडत नव्हते भावानो. इथून पुढे डबल रेग्युलर भावानो लाईव्ह येईन भावानो. त्याच्यामुळे लाईव्ह आलो नव्हतो. आता परत माझ्या फोनमध्ये नेट तरी कुठून कुठून बोलता भावानो कमेंट करा. भावानो चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावानो सबस्क्राईब करून घ्या. निखिल माने, हो माने साहेब इकडे बघा, यूट्यूब फॅमिली बघायला तुम्हाला,
कोण आहे?
यूट्यूब मित्र परिवार.
युट्यूब होय.
हाय कर ना त्याला बाबा, हाय कर, हाय कर ना.
हाय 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 हाय.
तर भावांनो याला विचारून घ्या किती मनापासून व्हिडिओ बनवितो सांगा
कुठले कुठले ते बाबा?
भावांनो. कुठून कुठून बोलता कमेंट करा. मी माजलगावातल्या गाव गावामध्ये राहतो भावांनो, कधी जर आलात तर नक्की भेट द्या.
त्यांना आपलं उसाचं रान दाखवा ना तुझं.
दाखवलं ना त्या दिवशी एके दिवशी. हा नाही दाखवावं लागतं बाबा.
या म्हणा पाणी घालायला. फक्त काय म्हणा, पाऊस पडलाय म्हणा या.
तर भावांनो इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ पडत जाते ना आपल्या ह्याच्यावर. हे दोन दिवसात व्हिडिओ पडले नाही कारण की आपल्या फोनमध्ये नेट नव्हतं म्हणून. आपलं नेट आलं भावांनो, सगळं झालं. आता फाय जी सुरू झालं, फाय जी आता नो टेन्शन, नो झंझट, किती एवढं काहीच नाही टेन्शन. भावांनो काय सांगू तुम्हाला, मी कामातला वेळातला वेळ देऊन भावांनो व्हिडिओ बनत असतो. तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. आजपर्यंत जे जसा सपोर्ट केला भावांनो तसा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा. गावामध्ये मी शेतामध्ये गेलो नाही, तुम्हाला बैल हे दाखवले असते भावांनो. साडेसात ते आठच्या दरम्यान मी डेली लाईव्ह येतो भावांनो. तरी लाईव्ह तरी भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट करा. भावांनो, तुम्ही कोणतं बी काम करत असाल भावांनो, कामाला समज कमी समजत जाऊ नका भावांनो. कोणतं बी काम करा, फक्त स्वतःच्या क्षेत्रात मोठं व्हा भावांनो. कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट जर प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही भावांनो. त्याच्यामुळेच मोटिवेशनचे व्हिडिओ टाकीत असतो मी. त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं भावांनो, फक्त काम करीत राहा, यश नक्की येईन. आणि भावांनो, आओ काय म्हणता बॉस?
आम्ही येतो व्हिडिओ कॉल मध्ये.
नाही नाही, काय होत नाही, आला तरी काय.
लाईव्ह आहे काय?
लाईव्ह चालू.
लाईव्ह आहे.
हा.
कोण कोण बघायला ते
बघायचं युट्यूब फॅमिली.
युट्यूबला हे?
एक मिनिट माझ्याकडे जरा.
हा.
तर भावांनो, असा सपोर्ट होणार, लाईक कर जा, कमेंट कर जा आणि जितके होते तितके शेअर करा भावांनो. काय करायची गरज नाही, सध्या चालूच आहे.
हम्म. हम्म. अं, साहिल डोंबळे. हा, दोघ जण बघायलेत ना.
हा, राईट. आपल्यासारखं
आप्पा पवार ब्लॉग महाराष्ट्र.
तर भावांनो, असा सपोर्ट राहू द्या.
पाच जण बघायलेत बघा आता.
कमेंट करीत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा. खूप मनापासून व्हिडिओ बनत असतो भावांनो. वेळातला वेळ वेळ देऊन व्हिडिओ बनत असतो भावांनो. तरी असा सपोर्ट राहू द्या. वैयक्तिक क्षेत्रातले व्हिडिओ असतात आणि वेळातला वेळ देऊन व्हिडिओ बनत असतो, तर असा सपोर्ट राहू द्या. चॅनलवर कोणी जर नवीन असाल तर भावांनो सपोर्ट करा, लाईक करा आणि जितके होतील तितके व्हिडिओ शेअर करा. जय जवान जय किसान भावा.
एक जणांनी कमेंट केली, अं, महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय. त्याला जय शिवराय म्हणा एकदा.
जय जिजाऊ जय शिवराय. आप्पा पवार.
आप्पा. हां, आप्पा पवार.
त्याला ओळखीतोय मी लय दिवसापासून.
कुठलं आहे?
हा, ते युट्यूबवर.
हम्म. हां, येऊ काय? जेवण केलं?
बरं, जेवण झालं का बॉस? बरं. लाईव्ह कट कसं कर. नमस्कार पवार, लाईव्ह कर दिया, thank you.
लाईव्ह कर दिया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पवार. तरी भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंट करीत जा. आणि तुम्हाला जर सपोर्ट जर पाहिजे असेल तर भावांनो कमेंटमध्ये सांगा जा, लगेच सपोर्ट करतो. आणि भावांनो, तुम्हाला एक रिॲलिटीची गोष्ट सांगतो भावांनो, एक मिनिट. तुम्ही कोणतंही नवीन काम करलात ना भावांनो, तर तुम्हाला सपोर्ट कोणी करणार नाही, पण मध्ये अडथळा जरूर करणार. जेवण झालं का तुझं? हो भाया, जेवण झालं. तुमचं झालं का? जेवण झालं आमचं. तर भावांनो तर भावांनो मी कुठं होतो? भावांनो, लई लोक असे आहेत की भावांनो सपोर्ट तर कुणी करणार नाही, पण जे करायला का त्याला सुद्धा ते काम करून देणार नाहीत भावांनो. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करणं पहिली गोष्ट सोडून द्या भावांनो. मला राग जरी आला तरी मला कमेंटमध्ये सांगा, पण भावांनो मी वैयक्तिक तुम्हाला एक सजेशन देईन. भावांनो, लोकांचा विचार करणं बंद करून टाकावं. त्याला इथून आणि इथून पहिल्यांदा डिलीट करा, कारण की जोपर्यंत त्याला हे करणार नाही भावांनो, तो असं आपलं काय करणार भावांनो. तुम्हाला सांगतो, कुणी हे काय करणार नाही, पण अडथळा जरूर करणार भावांनो. म्हणून लोकांचं मनावर घेत जाऊ नका. वैयक्तिक जे काम करलं भावांनो, कोणतंच काम कमी पानाचं नसतं. लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं काम करत राहायचं. हा भया, तेच म्हणलं मी, लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, आपलं काम करत राहायचं. सत्य भावानो, रिॲलिटीची गोष्ट भावानो. लोक जे पुढे चाललंय त्याला पुढे तर काही जाऊन देणार नाहीत, पण त्याला मागं जरूर वाढणार भावानो. आणि हे लाईव्ह मी कट करणार नाही बरं का. तुम्ही म्हणता मी बोललो आणि कट करेन, नाही नाही, गावातले जरी असले तरी मी लाईव्ह ठेवणार भावानो.
काय लोक कोणाला कोणी पुढे चाललं त्याची प्रगती बघवत नाही भावांनो. म्हणून लोकांचा विषय सोडून द्यायचा भावांनो. आपलं काम फक्त वैयक्तिक प्रामाणिकपणे करत राहायचं, यश नक्की येतं भावांनो. मी महागलती भावांनो व्हिडिओ न टाकण्याचं कारण ते होतं, पण माय मला समजलं की हे असं असं झालं भावांनो. मी माझ्या अनुभवातून सांगतो, लोकांचा विचार करायचा नाही भावांनो. याच्यामुळेच मी व्हिडिओ टाकीत नव्हतो, पण आता डबल ठरवलं आहे आता लोक <laughs> घेते लोकांचा विचार नाही करायचा भावांनो. आता मी व्हिडिओ रोज टाकीत जाणार भावांनो. तरी सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, जितके होते तितके आपले शेअर करा भावांनो. फक्त शेतकऱ्याला मोटिवेशन भेटावं म्हणून भावांनो मी व्हिडिओ टाकीत असतो. आणि आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ मी कुठले टाकीत नाही आणि लाईव्हवर बी दुसरं कुठलं जोडीत नाही. वैयक्तिक जे आपल्या ऑडियन्सला म्हणजे तुम्हाला पाहिजे तेच हे करतो. दहा मिनिटाची काढत जा मोठे. हा भैया नक्की काढत जाईन भावांनो. इथून पुढे आता टेन्शनच नाही. आता फायू जी झालं भावांनो. फायू जी नव्हतं म्हणून माझं नेट जे आहे ते भावांनो संपून जात होतं, म्हणून मला व्हिडिओ हे करत टा टाकायला नेट नव्हतं राहत. पण आता फायू जी केलं आहे, आता टेन्शनच नाही. आणि भावांनो कुठून कुठून बोलत जा भाव बोलत बोलतात ते कमेंट करून सांगत जा, जेणेकरून की आपल्याला बी मोटिवेशन मिळतं की भावांनो आपली पब्लिक कुठ कुठून आपल्याला बोलते. <laughs> तरी भावांनो मनापासून रोज व्हिडिओ काढत राहतो भावांनो, कामातला वेळातला वेळ देऊन. तरी बी कमेंट करीत जा व्हिडिओ खाली, जेणेकरून की मोटिवेशन होतं भावांनो. आणि लाईक जरूर करीत जा भावांनो. आणि भावांनो तुम्हाला सांगतो, मी माजलगाव तालुका म्हणजे पि बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका, पिं माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव नाकले या गावामध्ये राहतो भावांनो. जर कधी जर जवळून जर जात असाल तर येता येता भेट द्या भावांनो. तुम्हाला गाव दाखवतो. हे गाव आहे आमचं. आणि भावांनो तुम्हाला सांगतो, इथं यूट्यूबवर आलात लाईव्ह भावांनो, दिलखुलास बोलत जा भावांनो, काय नाही मी त्याचा रिप्लाय नक्की देईन. तुमच्या मनात जे बी प्रश्न असतील भावांनो ते आपल्याला हे करीत जा भावांनो. आणि जर कुणाला सपोर्ट पाहिजे असला तर ते बी कर, म्हणजे सपोर्ट जर पाहिजे असेल तर सांगत जा भावांनो कमेंट करून. मी नक्की जितका होईल तितका माझ्याकडून सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीन भावांनो.
भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनलची सुरुवात लई शून्यातून झालेली भावांनो. तुम्ही जर बघितलं तर काय सांगावं तुम्हाला, पहिल्यांदा मी गेमिंगचे व्हिडिओ टाकत होतो वैयक्तिक स्वतः स्वतःचे बरं का, दुसऱ्याचे नाही. वैयक्तिक तिथं बी स्वतःचे टाकले, दुसरे कॉमेडीचे टाकले, आता शेतीचे टाकतो भावांनो. तरी असा सपोर्ट राहू द्या. आपलं ड्रीम आहे फक्त एक बार टेन के सबस्क्रायबर. मी दर व्हिडिओमध्ये म्हणत असतो भावांनो. तरी भावांनो टेन के सबस्क्रायबर झाले की मी सर्वांची भेट घेणार आहे भावांनो, कोणत्या बी एका ठिकाणी येऊन. एकदा फक्त टेन के सबस्क्रायबर कंप्लीट होऊ द्या. आणि भावांनो फक्त तुम्हाला एवढं सांगन भावांनो, हे आपल्या स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकून मोठं नाही व्हायचं भावांनो. वैयक्तिक स्वतःचे जे ओरिजिनल आहेत तेच व्हिडिओ टाकायचे भावांनो. भलेही लवकर नाही सबस्क्राय सबस्क्रायबर वाढू द्या, काय हरकत नाही, पण मी वैयक्तिक माझ्या चॅनलवर एक बी स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकणार नाही भावांनो. तुम्ही बघत राहा, कारण की मला माझ्या म्हणण्यानुसार फक्त एकच आहे किंवा सत्य कधी ना कधी बाहेर निघतंच भावांनो, म्हणून हे करायचं नाही. आणि भावांनो येईन त्या शनिवारी येईन त्या शनिवारी आपण फिरायला जाणार आहे, म्हणून त्या दिवशी नक्की लाईव्हवर येईन. एक ब्लॉग नक्की पडणार भावांनो. येईन त्या शनिवारी फिरायला जाणार तर नक्की एक ब्लॉग पडन भावांनो. तरी ब्लॉग बघा तुम्ही, फिरायला जाणार आहोत आम्ही मित्र हे. आणि भावांनो तुम्हाला एक रिअलिटीची गोष्ट सांगतो भावांनो, आई वडिलांशिवाय कोणी नाही भावांनो. या या जगामध्ये आई वडिलांशिवाय कोणी नाही. त्याच्यामुळं वैयक्तिक आपल्या आई वडिलांना जपा भावांनो. आपलं गाव आहे. क्वालिटी बघायची का फोनची तुम्हाला? <laughs> भावांनो, हे जे फोन आहे हे माझ्या हातातला, हे वैयक्तिक आपण स्वतःच्या कष्टात घेतलेला भावांनो. आपल्याला स्वतःवरच विश्वास आहे, दुसऱ्यावरच नाही. स्वतःच्या मेहनतीवर फोन घेतला भावांनो. पण दुसऱ्या विश्वास नाही ठेवत, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतो भावांनो. वैयक्तिक आपण भावांनो रोज दुसऱ्याच्या इथे जरी कामाला जरी गेलो तरी वेळातला वेळ देऊन व्हिडिओ काढत असतो भावांनो. तरी सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा आणि जितके होते तितके आपले शेअर करीत जा. तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान भावांनो. असा सपोर्ट राहू द्या, कमेंट करीत जा, लाईक करीत जा आणि जितके होते तितके शेअर करीत जा भावांनो. जय जवान जय किसान भावांनो. उद्या उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान भावांनो मी नक्की लाईव्ह येईन तुमच्यासाठी. तुमच्यासाठी काय पण चालतंय भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. जय हिंद जय महाराष्ट्र. जय हिंद जय Maharashtra. Love you also YouTube family.